गुरु शिष्याचं नातं हा काही मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापनाचा खेळ नाहीये. त्यात प्रेम नावाचा एक अनाकलनीय घटक असतो. त्यामुळे पुढे काय होईल याचा काही नेम नसतो. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीस गेल्या दहा वर्षांपासून विनवत आहात, पण तरीही ती व्यक्ती तुमच्याकडे बघणारही नाही. तुम्ही खूप सौम्यपणे समजावत आहात, पण समोरचा समजून घ्यायला तयारच नाहीये. आणि एक दिवस निराश, खिन्न होऊन तुम्ही जोरात त्या व्यक्तीस चापट मारता आणि वाट बघता की आता ती तुम्हाला शिव्या देऊन निघून जाईल. पण नेमकं त्या दिवशी मात्र त्या क्षणी ती व्यक्ती तुमच्याकडे पाहते आणि म्हणते, माझं प्रेम आहे तुझ्यावर. प्रेमाचे मार्ग खूपच भन्नाट असतात आणि गुरु शिष्याची गोष्टही मुळात वास्तविक पाहता जणू वेडसर प्रेमाचीच गोष्ट असते. जर तुम्हाला माहिती आहे की तुमच्या प्रिय व्यक्तीला तुमच्यात काय आवडतंय, तर तुम्हाला मुळात प्रेम माहितीच नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की त्याला तुमच्यात नक्की काय आवडतं. आणि मग हे प्रेम तर अगदी यांत्रिक झालं ना, आधीच ठरवलेलं, पूर्वनिर्धारित. आणि मग तुम्ही ते नियंत्रितही करू शकता. जे प्रेम नियंत्रित करता येतं किंवा ज्याचं नियमन करता येतं ते खरं प्रेम मुळीच नाही ना.